कनवाड बनवाडी रस्त्याची दुरावस्था, पावसाळ्यापूर्वी रस्ता करण्याची नागरिकांची मागणी. कनवाड ते बनवाडी दरम्यान रस्ता मुर्मीकरणाचा असून रस्त्यावरील खडीवर आल्याने वाहनधारकांना तारेवरची कसरत करत वाहने चालवावी लागत आहेत. या रस्त्यामुळे नागरिकांच्या पायाला फोड आले आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी स्वातंत्र्यापासून आतापर्यंत डांबरीकरण न झालेला हा रस्ता तात्काळ डांबरीकरण करावा, अशी मागणी कनवाड व बनवाडी येथील ग्रामस्थांमधून पुढे येत आहे.
कनवाडपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर बनवाडी ही वस्ती वसली आहे. येथील नागरिक जयसिंगपूर, शिरोळ या ठिकाणी जाण्यासाठी अनेक खड्डे पडलेले तसेच रस्त्यावर टाकलेली खडी वर आल्याने कसरत करत वाहने चालवत या रस्त्यावरून जावं लागतं. निवडणूक आली की लोकप्रतिनिधी अशा खराब रस्त्यावरून हेलपाटे मारतात व येणाऱ्या काळात तात्काळ रस्ता करून देतो असं आश्वासन देतात. मात्र एरे माझ्या मागल्याप्रमाणे मागे तसे पुढे असे या रस्त्याचं होत आहे. यामुळे भविष्यात येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या पवित्र्यात येथील नागरिक आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी हा रस्ता तात्काळ डांबरीकरण करावा अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.